मित्रांनो, Maharashtra Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपण इथून पुढे दररोज चार तास मोफत लेक्चर घेणार आहोत. यामध्ये कोणते लेक्चर घ्यायचे आणि कोणत्या विषयाचे घ्यायचे, कोणत्या परीक्षेसाठी घ्यायचे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा. जर जास्तीत जास्त आम्हाला कमेंट्स आल्या की आम्हाला पोलीस भरतीचे किंवा अमुक अमुक विषयाचे अमुक अमुक परीक्षेचे व्हिडिओ तुम्ही घ्या, तर त्या कमेंटचा सगळा हिशोब काढून आपण त्यानुसार दररोज लाईव्ह घेऊ. मग तुम्ही जर सांगितलं की बाबा पोलीस भरतीला घ्या, तर आपण दिवसातले दोन लेक्चर पोलीस भरतीला ठेवू, एक दोन लेक्चर वनरक्षक तलाठीला ठेवू आणि एक दोन लेक्चर तुम्हाला लागलं तर पी एस आय किंवा कंबाईन गट ब गट क साठी सुद्धा ठेवता येतील. त्यामुळं तुमचं वोटिंग कुठं पडतंय त्यानुसार आपण जास्तीत जास्त लेक्चर घेणार आहोत आणि शंभर टक्के मोफत घेणार आहोत. यूट्यूब चॅनल आपला जो आहे Maharashtra Academy चा तो सबस्क्राईब करून ठेवा आणि तर जो बेल आयकॉन असतो तो पण दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा आम्ही लाईव्ह येऊ तेव्हा तुम्हाला कळेल आणि तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघता येईल. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये विचारता येतील आणि तुमचा जो अभ्यास आहे तो अभ्यास व्यवस्थित चालेल, इतरांचा अभ्यास कसा चालू आहे हे सुद्धा तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे Maharashtra Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. जय हिंद.